आम आदमी के बढ़ते कदम, जय हो, हर कदम पर भारत बुलंद, जय हो, जय हो, हर कदम पर भारत बुलंद। जय हो।
नमस्कार. आज आपल्या युवा क्रांतीच्या स्टुडिओमध्ये काँग्रेस शहर अध्यक्ष सन्माननीय कैलास बापू देशमुख यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. बापूसाहेब नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
तसेच शेगाव तालुक तालुकाध्यक्षपदी निवड झालेले ज्ञानेश्वरजी सिजोळे सर नमस्कार. आपल्या दोघांचं आमच्या युवकांनी स्वागत आहे. तसेच आपल्या भावी वाटचालीस आमच्या Yuva Kranti News चॅनलमध्ये आपणास शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
शेगाव शहर काँग्रेस शहराध्यक्ष आपली निवड झाली, आज काय वाटतं तुम्हाला या निवडीबद्दल?
निश्चित आनंद आहे. संघटनेत काम केलं इतक्या वर्ष, प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की कुठेतरी मोठ्या पदावर जाऊन त्याचा पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात यावा. त्या दृष्टिकोनातून आज शहराध्यक्ष पद भेटलाय तर निश्चित त्या गोष्टीचा आनंद आहे. आता त्याचं संधीचं सोनं करायचं आहे. पक्षाने जबाबदारी दिली ते निश्चित पार पाडलं.
नक्कीच. जवळजवळ आपल्या राजकारणात आपण माझ्या असा अंदाजे वीस ते बावीस वर्षापासून आपण सक्रिय आहात.
वीस वर्ष.
त्याच्या अगोदर आपली जी सुरुवात झाली ती एन एस यू I पासून झालेली आहे, जे काँग्रेसचा बेसिक आहे, विद्यार्थी संघटना आहे.
बेस.
त्याच्यानंतर आपण युवक काँग्रेसमध्ये पण राहिलेला आहात शहराध्यक्षपदी.
शहर अध्यक्ष पद.
आज तुम्हाला पॅरेंट बॉडीचा शहराध्यक्ष बनवलं. आज शहराध्यक्ष हे खूप पॉवरफुल पद आहे, ज्यांना समजलं ते खूप पॉवर पद आहे, पॉवरफुल आहे.
निश्चित
पण काही काही लोक फक्त नावापुरता घेतात, बस स्टेजवर बसण्यापुरतं.
निश्चित
परंतु एक अशी गावात चर्चा आहे की एका योग्य व्यक्तीला, एक पॉवरफुल व्यक्तीला की ज्याचं संघटन खूप चांगल्या प्रकारचं आहे, जसं की तुम्ही रोटरी क्लबचे पण अध्यक्ष आहेत आणि हॉटेल संघटनेचे पण अध्यक्ष आहेत, की जे दोन्ही चांगल्या प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे शेगाव शहरातील खास करून जे काँग्रेस मधले जे युवक, जे तरुण आहेत, त्यांना तुमच्यापासून आशा वाढलेल्या आहेत की कैलास बापू हे काँग्रेसमध्ये नवी संजीवनी आणतील, बाकीच्या पक्षामधले पण प्रवेश करतील.
बिलकुल शंभर टक्के.
या आशा तुम्ही कुठपर्यंत या तरुणांच्या पूर्ण करू शकता असं तुम्हाला वाटतं?
नाही, बघा कसं आहे की मी संघटनेतला कार्यकर्ता आहे. माझे पहिल्यापासून असं मत आहे की संघटनेतल्या कार्यकर्त्याला कधी मरण नसते. बरेचसे लोक याच्यापेक्षा मोठ्या पदावर जातात, कोणी आमदार होते, खासदार होते, पण एक तो कालावधी असतो, तो कालावधी निघून गेल्यानंतर कार्यकर्ता कधी मरत नाही. त्याचं निश्चित उदाहरण मी स्वतःलाच देऊ शकतो, दुसऱ्याला उदाहरण दिल्यापेक्षा की मी कार्यकर्ता म्हणून पक्षाचं काम केलं, संघटनेत राहिलो, त्याच्यामुळे आज शहराध्यक्ष पदापर्यंत पोहोचलो. परत माझी कार्यशैली जी आहे काम करायची ती मी ग्रासरूटचा माणूस आहे. माझे मित्र चांगले डॉक्टर, इंजिनियर, बिझनेसमन आहेत, तर माझे निश्चितच माझे मित्र ऑटो चालक, रिक्षा चालक, हमाल या कॅटेगरीचे मित्र पण लोक पण माझे मित्र आहेत. त्याच्यामुळे काय मला प्रत्येक तरुण म्हणा हे म्हणा, मला कोणाच्या फॅमिलीमध्ये जाऊन बसणं उठणं या गोष्टीची मला काही अप्रूप वाटत नाही. आणि निश्चितच त्याच्यामुळे माझे रिलेशन आपोआप बिल्टअप झालेले आहेत आणि ते पुढे मी अजून ते कसे वाढतील याच्याकडे शंभर टक्के लक्ष दिलं, त्याचा निश्चितच संघटनेला लाभ होईल.
अं, ज्यावेळेस दोन हजार एकवीस ला सन्माननीय किरणबापू देशमुख यांना शहराध्यक्ष बनवण्यात आलं, त्यावेळेस दोन व्यक्ती त्या फाईटमध्ये होते अध्यक्षपदाच्या, एक कैलास बापू देशमुख आणि दुसरं नाव होते किरणबापू देशमुख. तर त्यावेळेस किरणबापू देशमुख यांची निवड झाली. आज तो कालखंड निघून गेला आणि तुम्ही दोन हजार एकवीस मध्ये स्वप्न बघितलं होतं की शहराध्यक्ष बनायचं, आज तुम्ही शहराध्यक्ष बनले. किरणबापूचा राजीनामा झाला असेल, राजीनामा त्यांनी स्वतःहून दिला, मला वाटतं तुमच्या बैठकीमध्ये दिलेला आहे.
निश्चित,
तर किरणबापूने त्यांची कारकीर्द चांगली गाजवली, एक चांगलं संघटन तयार केलं.
बिलकुल बिलकुल,
परंतु इतर पक्षातले जे कार्यकर्ते असतील, कोण प्रत्येक पक्षातले कार्यकर्ते नाराज असतात, त्यांना योग्य स्थान दिले जात नाही. काय काय कार्यक्रमामध्ये खूप ताकद असते, तो मोठा झाला होईल या आशेने काय काय मोठमोठे राजकीय लोक दाबतात त्यांना.
निश्चित निश्चित,
तर असं शेगावात प्रत्येक पक्षाने काही ना काही चाललं असतं. तर तुम्ही पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे किरणबापू करू शकले नाही त्या कालखंडामध्ये, तुम्ही त्या कालखंडामध्ये करू शकताल का की काँग्रेस पक्षाला इतर पक्षातून जे चांगले हरवणारे असतील किंवा काही काही सामाजिक लेवल असतात, कोणत्या पक्षात नसतात, अशा तरुणांना पक्षात आणून पक्ष वाढण्यासाठी आणि येणाऱ्या वेळेत नगरपालिका आहे चार महिन्यात चार महिन्याच्या, तर तुम्ही तुमच्याविषयी काय व्यूहरचना आहे का की जेणेकरून पक्षप्रवेशामुळे काँग्रेस पक्षाला एक नवी संजीवनी मिळेल शेगाव शहरात तरी?
बरोबर बरोबर बरोबर, बिलकुल, निश्चित निश्चित निश्चित. अं, पहिली गोष्ट तर हे मी याच्यासाठी प्रयत्नशील राहील की युवा पिढी कशी काँग्रेस पक्षाकडे जे आता थोडाफार प्रमाणात जे काही दुरावलेली आहे ते कशी जवळ येईल, त्याला मी शंभर टक्के प्रयत्न करेल. दुसरी गोष्ट म्हणजे आता बरेचसे पक्षांचे लोकांचे मला फोन येऊन गेले, काही लोक तर व्यक्तिशः भेटून गेले, त्यांनी प्रवेश करायची इच्छा दाखवली काँग्रेस पक्षामध्ये. पण आता काही काही म्हणजे अं, बोलायला हरकत नाही की काही काही त्याच्यामध्ये प्रमुख पक्षांचे शहर अध्यक्ष म्हणून एक दोन लोकांनी मला इच्छा जाहीर केली की आम्हाला पण काँग्रेसमध्ये प्रवेश करून काम करायचं आहे. निश्चित अशा लोकांचा प्रवेश करून पुढे त्यांना संघटन वाढीसाठी त्यांचा हातभार निश्चित लागेल आणि पक्ष वाढीच्या दृष्टीने तो तसा निर्णय घेऊ.
ज्ञानेश्वर भाऊ, अं, आताच आपली नुकतीच तालुक्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली. आपण जवळजवळ नऊ वर्षापासून ग्रामपंचायतचे <clears throat> सदस्य आहात.
बरोबर.
सध्या चालूमध्ये उपसरपंच आहेत गोलखेड अं, या गावचे, आणि आपल्याला संघटनेत भरपूर अनुभव आहे. आपण अं, विधान परिषदेत सरचिटणीस सुद्धा राहिलेले आहे, तसा मोठा तुम्हाला अनुभव आहे.
बरोबर.
परंतु याच्या अगोदर जर इतिहास बघितला का समजा शेगाव तालुक्याचा, तर ज्या प्रमाणात काँग्रेस वाढायला पाहिजे, कारण की ग्रामीण भाग म्हटला हे काँग्रेसचा वोट बँक आहे, तरी सुद्धा ज्या प्रमाणात गावखेड्यावर काँग्रेस वाढायला पाहिजे त्या प्रमाणात वाढल्या नाही गेली, असं आमच्या निदर्शन आढळतं.
बरोबर.
आमच्या युवकांनी संघटनेचं युवकांनी जे रिसर्च केला, जे सर्वे केला, त्यातून आम्हाला आढळून आलं की ज्या प्रमाणात काँग्रेस पक्ष ग्रामीण भागात वाढावे त्या प्रमाणात वाढला नाही गेला. ते सगळ्यात मोठं तुमच्याविषयी आव्हान आहे, कारण की आपल्या बुलढाणा जिल्ह्यात काय होत आहे की भरपूर प्रमाणात काँग्रेसमधून लोक इतर पक्षात चालले, त्यामुळे तुमच्या समोर सगळ्यात मोठं एक आव्हान आहे की तुम्ही ज्या तालुक्याचे अध्यक्ष आहेत सध्या झालेले, त्यात कुठेतरी गळती पण थांबली पाहिजेत आणि काँग्रेसचे प्रेमी वाढले पाहिजेत.
बरोबर. बरोबर.
याच्यावर तुम्ही काय रणनीती आखलेली आहे?
बरं. मी आज जवळजवळ अठरा वर्ष झाले काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहे आणि दहा वर्ष झाले हा माझा ग्रामीण भागाशी अतिशय जोडचा संबंध आहे आणि या सर्व जो शेगाव तालुक्यातला ग्रामीण भाग आहे या सर्व लोकांशी मी जुडलेला आहे आणि निश्चित रूपी माझे जे निवड झालेली आहे त्या निवडीमध्ये काँग्रेस आणि इतर लोकांमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे आणि या साऱ्या गोष्टीची पक्षाने जे माझ्यावर जबाबदारी दिली हे जबाबदारीचं वजं घेऊन मी आज सर्व ग्रामीणमध्ये जेवढे काही काँग्रेसची जे पक्ष संघटन आहे, पक्षाची विचारधारा आहे, पक्षाविषयी जे काही प्रेमी लोक आहे यांच्याशी सर्वांशी संवाद साधून संपर्क साधून जेवढे काही काँग्रेस पक्ष वाढवता येईल त्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करीन आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक होऊ घातलेला आहे त्याच्यामध्ये निश्चित रूपी या सर्व गोष्टी मी जोडून या साऱ्या गोष्टीला आम्ही समोर येतो.
बरोबर. एक तुम्ही सामान्य वर्गातून येता, जेव्हा सामान्य वर्गातून एखादा व्यक्ती राजकारणात किंवा सोशल वर्किंग मध्ये जेव्हा पुढे असतो त्यावेळेस आपल्यासोबत असलेले काही काही मोठे पुढारी आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करतात. तालुकाध्यक्ष पदी तुमची जेव्हा निवड होत असताना तुम्हाला असा कोणता त्रास जाणवला का की कोणी तुम्हाला तिथे अडवण्याचा प्रयत्न केला?
नाही, तसा काही मला अडवण्याचा कोणा प्रयत्न केला गेला नाही. जेव्हा प्रांताध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ यांची निवड झाली, हे आज आमचे त्यांचे खूप चांगले जवळचे संबंध आहेत आणि एक संघटनेमधली चळवळीमधून मोठं झालेलं एक नेतृत्व आहे आणि या नेतृत्वानं खरंच या ठिकाणी आज आम्हाला जो न्याय देण्याचा प्रयत्न केला की एक खरोखर मी आज या चळवळीमध्ये संघटनेमध्ये काम करतो ते ते पद मिळाल्यामुळे निश्चित आनंद सुद्धा झालेला आहे आणि कुठल्याही गोष्टीची मला माझ्या नावामध्ये कोणीही कुठल्याही प्रकारची अडचण न आणता माझ्या नावाला सर्व सन्माननीय जे काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी असतील यांनी सहमती दिली.
आता नुकताच सन्माननीय माजी आमदार दिलीप कुमारी सानंद साहेब यांनी काँग्रेस सोडून अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश केला. त्या प्रवेशाच्या बेसवर सन्माननीय माजी तालुकाध्यक्ष वेगीभाऊ काटोले यांनी राजीनामा दिला. आता दोन गट पडतील त्यामध्ये असं आम्हाला जाणवतं, कारण सामनांदा साहेब तिकडे गेल्यामुळं बहुतांश लोक तिकडे जायच्या तयारीत आहे.
हम्म.
किती मोठ्या प्रमाणात सन्माननीय सामना साहेब काँग्रेसमधले कार्यकर्ते असतील, छोटे मोठे नेते असतील, काही पॉवरफुल नेते असतील, ते किती प्रमाणात नेता त्याच्यावर सगळं डिपेंड आहे.
बरोबर बरोबर.
जास्तीत जास्त कार्यकर्ते आपल्या काँग्रेस पक्षात टिकले पाहिजेत, त्यांनी पक्ष सोडला नाही पाहिजेत, अशी काही व्यूहरचना तुम्ही आखली आहे का?
निश्चित <clears throat> त्या पद्धतीची रचना मी आखली आहे. त्या पद्धतीचं काम माझं ग्रामीण पातळीवर जेव्हा आम्ही तालुका अध्यक्ष झालो तेव्हा दुसऱ्या दिवसपासूनच मी हे काम सर्व चालू केलेलं आहे.
बापूसाहेब, हाच प्रश्न मी तुम्हाला सुद्धा विचारतो. बहुतांश प्रवेश हे थांबले पाहिजेत, काँग्रेसमधून गेले नाही पाहिजेत, काँग्रेस कमजोर नाही झाली पाहिजेत. याच्यासाठी तुम्ही काही नियोजन करता का? काही भेटीगाठी वाढल्यात का तुमच्या?
मी तुमचा पहिला प्रश्न खोडतो विजू की कोणीच जाणार नाहीये. एक दोन कार्यकर्ते गेले. आज आमदार सानंदांना पक्षांनी तीन टर्म म्हणजे आमदार राहिलेले आहेत ते, आणि खामगाव मतदारसंघात तेव्हा शेगाव शहराचा समावेश होता. त्यांनी मोठी फळी निर्माण केली, निश्चितच मोठं व्यक्तिमत्व आहे, त्याच्यात काही दुमत नाही आहे. पण जाणार किती आता प्रेझेंटमध्ये लोक त्यांच्यासोबत हा विषय एक महत्वाचा आहे. तर मला तरी असं वाटतं की सध्या काही असं मोठं चेहरा, मोठं नाव त्यांच्यासोबत कोणी जाणार नाहीये. एक दोन कार्यकर्ते गेले तर त्या गोष्टीला काही आम्ही त्यांना निश्चितच थांबवायचा प्रयत्न करू, कारण प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षासाठी महत्वाचा असतोच, तो छोटा असो की मोठा असो, निश्चित त्यांना थांबवायचा प्रयत्न करू. पण काही काही लोकांचे काही जिव्हाळ्याचे संबंध असतात. आज तुम्ही पण एवढा मोठा व्यवसाय घेऊन बसलेला आहे, काही लोक फक्त पैशासाठीच तुमच्याकडे काम नाही करत, एक तर जिव्हाळा पण असते त्याला. दुसरीकडे निश्चित एखाद्याला मोठ्या पगाराची नोकरी भेटते, पण त्याला असं वाटतं बा विजू भाऊ दहा हजार देऊन आले आपण त्याच्यातच खुश राहायला पाहिजे. ते जिव्हाळ्याचे नाते असतात, त्याला कोणी थांबू शकत नाही, अशा व्यक्तीला थांबवायला पण नाही पाहिजे असं माझं मत आहे. कारण तो मन तिकडे आणि कार्य इकडे, तर निश्चितच असा व्यक्ती ना कोण्या पक्षाचा राहत नाही. तर त्यापेक्षा गेलेला कधीही चांगला आहे, त्यांनी मोकळं होऊन जावं. अशा व्यक्तीला मी थांबवायचा कधीच प्रयत्न करणार नाही.
बरोबर, खूप छान उत्तर दिलं बापूसाहेब तुम्ही. बापूंनी जे उत्तर दिलं त्या उत्तरावर आधारित एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला, त्यांच्याच उत्तरातून एक प्रश्न तयार झाला नवीन, की शरीर इकडं आणि मन तिकडं, ज्यांचं असं असं त्यांनी चालवलं.
विचार.
आता एक तुम्ही ज्यावेळेस तालुका अध्यक्षांची नियुक्ती झाली एकदम अतिशय एकदम कमी वेळेत, की एक कोणी कुठे जाऊ नये म्हणून, तुमच्या बाबतीत अशी चर्चा आहे की जर आपण सामाजिक लेवलचा जर विचार केला, सामाजिक लेवलचा समाजाचा विचार जर केला कधी, तर समाजाच्या हिशोबाने तुम्ही ज्ञानेश्वर पाटील यांच्यासोबत आहे, आणि जर पक्षाचा जर विचार केला कधी तुम्ही कट्टर सानंदा समर्थक आहे, अशी चर्चा आहे.
बरोबर.
तर त्याच्यासोबत आणि दुसरी एक चर्चा आहे, एकाच प्रश्न दुसराही प्रश्न विचारून घेतो की येत्या काळात आज जरी तुम्ही तालुकाध्यक्ष असले तरी येणाऱ्या काळात सानंदा साहेब तुमचं मन वळवतील आणि तुम्हाला शंभर टक्के राष्ट्रवादी घेऊन जातील, अशी एक चर्चा आहे. काय म्हणणं तुम्हाला या विषयावर?
तुम्ही जो मला सर्वात पहिले जो एक प्रश्न विचारला की बा तुम्ही ज्ञानेश्वर दादाच्या जवळचे आहे, सानंदा साहेबांसोबत काम केलेलं आहे, पण मी प्रामाणिकपणे सांगतो, मी कुठल्याच नेत्याचा कार्यकर्ता नाही, मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. हा सारेच महत्वाचा विषय आहे. आणि तुम्ही जो एक विषय करता की बुवा येणाऱ्या काळामध्ये मला सानंदा साहेब घेऊन जातील, तर निश्चित रूपी माझी जे विचारधारा आहे काँग्रेस पक्षाची विचारधारा आहे. आणि काँग्रेस पक्षात म्हणजे काम करत असताना आज आमच्या एवढ्या मोठ्या आपल्या जिल्ह्याला प्रांत अध्यक्ष पद मिळत असताना आज आम्ही कुठेही कधीही जाणार नाही. प्रामाणिकपणे एकनिष्ठ राहून काँग्रेस पक्षासोबत काम करू आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रत्येक काँग्रेस विचारसरणीच्या व इतर सर्व काँग्रेसशी जुळलेल्या लोकांचा न्याय देण्याचं काम निश्चित रूपे करू.
आता तीन ते चार दिवस अगोदर सानंदा साहेबांनी एक वाक्यरचना केली की मी काँग्रेस सोडलेली नाही, त्यामुळे बरेचसे लोक संभ्रमात पडले होते. काही काही लोक वरच्यावरच बघतात ना, तर थोडं मी पण संभ्रमात पडलो.
हा, बरोबर
तर तो पूर्ण व्हिडिओ बघितला मी, काँग्रेस सोडली नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की पहिले मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये होतो, आता मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि दोन्ही पक्षांची विचारसरणी एकच आहे.
बरोबर.
ती विचारसरणी म्हणजे सेक्युलर समाज. तर उद्या जर तुम्ही समजा कदाचित राष्ट्रवादी गटामध्ये जर गेले समाजाच्या माध्यमातून तर तुमचं उद्या उत्तर हेच राहील का
मी तुम्हाला एक सांगतो, सारेच महत्वाचा विषय आहे की राजकारणात जडतरला काही महत्व नसते, हा सारेच महत्वाचा विषय आहे. मी प्रामाणिकपणे सांगतो, मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. पुन्हा मी त्या ठिकाण करतो, कुठल्या नेत्याचा कार्यकर्ता नाही आहे. माझं आजपर्यंत तुम्ही काम पाहत असाल, मी प्रत्येकाशी जुडलेला, त्या गोष्टीचा सुद्धा मला आज या ठिकाणी निवडीमध्ये फायदा झालेला आहे. मी कुठेही एक म्हणजे व्यक्तिनिष्ठ म्हणून मी काम केलेलं नाही आहे. भविष्यात सुद्धा मी पक्षनिष्ठ म्हणून काम करेल आणि कुठेही न जाता मी इमानदारीनं काँग्रेस पक्षाचं काम करेल. आणि जो एक विषय आहे की बा विचारधारा एक आहे, हे आहे, ते आहे, पण आज जर तुम्ही एक विचार करसाल तर राष्ट्रवादी हा जातीवादी पक्षाशी जुडलेला सध्याचा पक्ष आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा कुठल्याही प्रकारचा भविष्यात सुद्धा विचार करण्याची वेळ येणार.
की ज्यावेळेस दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये अचानक वेळेवर नानाला एक सतरा अठरा दिवसामध्ये उमेदवारी दिली गेली आणि त्या सतरा अठरा दिवसामध्ये नाना साहेबांनी अठ्याहत्तर हजार मतदान घेतलं.
वेळेवर हम्म. बरोबर
एक खूप जबरदस्त तगडी फाईट दिली, एक निसटता प्रवास म्हणावा लागेल त्याला आपण.
बरोबर खरे
काही मतदारसंघाबद्दल एवढी माहिती नसताना सुद्धा एवढं मतदान दिलं.
माहिती नसताना बरोबर.
आता सानंद साहेब गेल्यामुळं ज्यावेळेस आम्ही इंटरव्ह्यू घेतला या चार दिवसा अगोदर, ते इंटरव्ह्यू पाहिल्यानंतर बऱ्याचशा आम्हाला प्रेक्षकांचे फोन आले, म्हणजे दर्शकांचे, की येणारा काळ जो आहे दोन हजार एकोणतीसचा नानासाहेब वर्सेस आकाश दादा हा डबल एक वेळा पाहायला मिळणार.
हम्म. हम्म. हा बर
आता नानापाशी सानंद साहेब गेल्यामुळे कॉम्पिटिशन समाप्त झालं.
बरोबर
तर नानासाहेबांपाशी आता जवळजवळ साडेचार वर्ष कालखंड आहे, त्यांना तयारी लागायचा, कारण की आता सध्या जर मतदारांचा विचार केला तर नानाशिवाय सध्या काँग्रेस समोर सध्या कोणताही पर्याय दिसत नाही.
बरोबर.
तर येणारा काळ दोन हजार एकोणतीसचा काय वाटतं तुम्हाला निवडणुकीचा एक साधारण भविष्य म्हणून एक भविष्याचा विचार केला तर काय वाटतं तुम्हाला?
हम्म. नाही, निश्चित रूपी आज ज्या ठिकाणी समजा सन्माननीय ज्ञानचंद्र पाटील यांची खामगाव मतदारसंघाच्या समन्वयपदी नियुक्ती झाली आणि दोन हजार एकोणीस मध्ये जो निसटता पराभव झाला, कमी वेळामध्ये तिकीट मिळाल्यामुळे आज त्या ठिकाणी काही गोष्टी वेळ देता आला नाही, प्रत्येक मतदारापर्यंत किंवा प्रत्येकापर्यंत पोहोचता आला नाही. तरी येणाऱ्या एकोणतीस मध्ये फक्त जो मतदारसंघातील मतदार आहे हा कायम आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. आणि निश्चित रूपी नानासाहेबाला फक्त आता आम्ही सल्ला देण्या इथले मोठे नाही आहे, पण लोकां लोकांना त्यांच्याकडून फक्त वेळ देण्याची जी अपेक्षा आहे, वेळ जर या साडेतीन वर्षामध्ये जर दिला गेला आणि संघटनेची जर पुनर्बांधणी केल्या गेली या सर्वांच्या माध्यमातून, तर दोन हजार एकोणतीस मध्ये काँग्रेस पक्षाचा विजय नानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निश्चित रूपी राहील.
येणाऱ्या वेळेत आता नगरपालिका निवडणूक आहे, त्या निवडणुकीसाठी तुमचं नियोजन काय, तुमच्या पक्ष विजन काय? कारण की कुठंतरी ह्या निवडणूक तुम्हाला निवड येऊन तुमच्या नगरीत बसून एक नवीन संजीवनी पक्षामध्ये देण्याचा प्रयत्न हा तुम्ही शहराध्यक्ष असल्या कारणाने काय वाटतं तुम्हाला नगरपालिका निवडणुकीसाठी तुम्ही काय करू इच्छिता?
नाही, निश्चितच विजू, येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं की शेगाव हे काँग्रेस माइंडेडच गाव आहे. कुठेतरी थोडंफार आमचं मिसमॅनेजमेंट झालं असेल, काही चुका झाल्या असतील, मी हे नाही म्हणत. शेवटी मानवी स्वभाव आहे, कुठं ना कुठं चूक होतच राहते. त्या चुका आम्ही निश्चित सुधारू. आमचे जे तीन आदरणीय नेते जे आहेत मतदारसंघात, आदरणीय रामविजय बापू आहेत, स्वातीताई वाकेकर आहेत, ज्ञानेश्वरदादा पाटील आहेत, शैलेंद्र पाटील आहेत, आदरणीय किरण बापू आहेत, आमचे माजी अध्यक्ष ज्यांनी तळागाळापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला. सर्व लोकांना बसून आम्ही सोबत नियोजन करू, योग्य ते उमेदवार ठरवू, प्रत्येकापर्यंत, प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे तो चोकर्सचा आमच्यावर तो शिक्का बसलेला आहे की आम्ही लास्ट मोमेंट मध्येच मॅच हारतो, तो चोकरचा शिक्का यावेळेस निश्चितच पुसू. शंभर टक्के मी तुम्हाला याबद्दल आश्वस्त करतो आणि आशा करतो की या येणाऱ्या नगरपालिकेत मी पण आता नवीन अध्यक्ष झालो, तर त्याच्यामुळे काय आता माझ्यावरही अपेक्षांचा ओझा आहे, मला पण ते समोरच्या जबाबदाऱ्या व्यवस्थितरित्या पार पडल्या गेल्या पाहिजे, त्याच्याकडे मला ते व्यवस्थित नियोजन करावंच लागेल. मी सर्व आदरणीय नेत्यांना सोबत बसून त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांचं जे मार्गदर्शन लाभेल त्या पद्धतीने त्यांच्या याच्यात मी ते प्रॅक्टिकली कसं उतरते याच्याकडे शंभर टक्के लक्ष देऊन येणाऱ्या नगरपालिकेत शेगावमध्ये सत्ता बसवायचा शंभर टक्के प्रयत्न करू.
आज तुम्हाला तर तारेवरची कसरत करणं आहे, कारण की सध्या शेगाव काँग्रेस पक्षामध्ये तीन प्रकारचे गट आहे असं चर्चेत आहे.
बिलकुल बिलकुल.
एक बुरुंगले गट आहे, एक नानासाहेब पाटलांचा एक गट आहे, तिसरा गट स्वातीताई वाकेकर यांचा गट. आता तुम्हाला तिघांना हे धरून चालणं आहे, तिघांची पण मर्जी संपादन करणं आहे आणि तीच मर्जी संपादन करताना काही तुम्हाला उमेदवार देताना तिघांचाही विचार करूनच उमेदवार देणार. तर अशा वेळेस तुमच्या बुद्धिमत्तेची, तुमच्या ताकदीची ती एक सतत परीक्षा राहील.
नाही, मी तुमचा प्रश्नच खोडतो की तुम्हाला कोणी सांगितलं गट आहेत काँग्रेस पक्षात? माझा प्रश्न तुम्हाला.
दिसताना झाला चर्चेत आहे त्याला चर्चेविषयी.
ते चर्चा असणं हा वेगळा भाग आहे.
आता ज्यावेळेस
तुम्हाला एक उदाहरण देतो मी, एक दोन दिवसा अगोदरचं. तुम्ही दोन दिवस लेट प्रश्न विचारला, हा दोन दिवस अगोदर विचारला असता तुम्ही तुम्हाला निश्चितच व्हिडिओ कॉलवर म्हणजे संभाषण ऐकवलं असतं, व्हिडिओ कॉल करून तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवला असता. आता आदरणीय रामविजय बापू नाना खामगाव मतदारसंघाचे समन्वयक झाले म्हणून रामविजय बापू, आता मला नानाच्या गटाचं समजत असाल फॉर एक्झाम्पल तुमच्या माहितीसाठी की मग मी नानासोबत असतो म्हणजे निश्चित तुमच्या डोक्यात असं असेल की मी नानाचा माणूस आहे, तर तुमच्या माहितीसाठी मला नियुक्तीपत्र आदरणीय रामविजय भाऊंनी दिलं. प्रदेश अध्यक्ष तिथं हजर असताना रामजी भाऊंनी नियुक्तीपत्र दिलं. स्वातीताईचं माझ्या नावाला रेफरन्स होतं, आदरणीय नानांचं पण रेफरन्स होतं. हा विषय इथं थांबला. पुढे दुसऱ्या दिवशी आम्ही मुंबईहून जेव्हा परत आलो, आदरणीय रामजी भाऊ माझ्या घरी आले, माझा सत्कार केला. तिथून खामगाव मतदारसंघाचे नाना समन्वयक झाले म्हणून आम्ही नानाकडे गेलो. मी सोबत होतो, मला वाटतं नानू तुम्ही होते ना, नानू बाबा सोबत होते.
हा, मी होता सध्या
आम्ही नानाकडे गेलो. नानांनी रामजी भाऊंनी नानांचा सत्कार केल्यानंतर नानांनी रामजी भाऊला प्रश्न केला की भाऊ आता मी खामगाव मतदारसंघाचा समन्वयक झालो, तर तुमचा मतदारसंघाचा म्हणजे तुम्ही दोन वेळ विधानसभा लढले, तुमचा परत जनसंपर्क खूप चांगला आहे, तर मी खामगाव मतदारसंघात काय केलं पाहिजे, मला तुमचं मार्गदर्शन हवं. गट हा विषय कुठं असता तर नानांनी त्यांना सजेशन मागितलं नसतं किंवा मला तुम्ही सल्ला द्या आणि काय करायला पाहिजे, तुमचा अनुभव दांडगा आहे की मी कोण्या पद्धतीने त्या मतदारसंघात खामगाव मतदारसंघात मी समोर गेलो पाहिजे.
त्या गोष्टीला मी साक्षीदार आहे.
ज्ञानभाऊ साक्षीदार आहे त्या गोष्टीला. आणि तेवढ्या स्वातीताईचा पण कॉल आला की नाना अभिनंदन, पुढे कसं करायचं नियोजन सांगा, आम्ही निश्चित तुमच्या सोबत आहोत.
हा,
तर गट टट हे हे काही नाही, हे लोकांच्या मनातले बोलाचा खळी बोलाचा भात आहे, काही गटगेट काही नाही आहे. गट असते तर मागच्या वेळेस जर काँग्रेस बरोबर ठेवली तर यावेळेस दहा हजार मायनस राहिलं पाहिजे होतं. आम्ही शेगाव शहरात सोबत होतो म्हणून तर आम्ही बरोबरीत राहून आलो ना. भाजपच्या तिन्ही पक्षनेते आमच्या सोबत आहेत म्हणून आम्ही बरोबरीत राहून आलो ना, बगर पैसा वाटत. जर आम्ही हे तिन्ही नेते जर वेगळे वेगळे असते, स्वातीताई लढून राहिला, रामीच्या भाऊ म्हटलं असतं की मेरे को कुछ करना नहीं पडता, मेरी उमेदवारी कट गई, नानांना शेगावमध्ये इंटरेस्टच नाही, नानांना खामगाव मतदारसंघाच त्यांना निश्चित आहे की आपल्याला खामगावमध्येच लढायचं आहे. हे तिन्ही लोक सोबत असते तर आम्ही दहा हजारांमागे आलो असतो ना शेगाव शहरात. त्याच्यामुळे गट नाहीच.
येणाऱ्या काळामध्ये जे कल्याण बापू देशमुख आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये नगरपालिका निवडणुकीत काय नियोजन करून ती सत्ता बसवण्याचा प्रयत्न करतात, कारण ते एक त्यांना शेगाव शहरातल्या नागरिकांना काय अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा कसं पूर्ण करता येतील याचं ते नियोजन सध्या करत आहे. आणि काँग्रेस पक्षामध्ये कशा प्रकारचं एक नवी संजीवनी, एक चांगले जे सोशल वर्कमध्ये काम करतात त्यांना राजकारणामध्ये कशा प्रकारचं या ठिकाणी त्यांना पक्षात सामावून घेतलं जाईल आणि काँग्रेस पक्षाला उभार देण्याचा ते निश्चितच प्रयत्न करतील. ज्ञानेश्वर भाऊ, एक तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो. तुमची नियुक्ती झाली, आता तुमच्या तालुक्याला दोन मतदारसंघ जॉईन आहेत, एक शेगाव मतदार जळगाव मतदारसंघ, एक खामगाव मतदारसंघ.
बरोबर आहे. बरोबर
तुम्हाला आता दोन्हीकडची कसरत करावी लागणार, दोन्ही विभागात तुम्हाला काम करावं लागणार.
बरोबर बरोबर
तर हे काम करताना तुम्हाला भरपूर अडचणी येतील, त्या अडचणी मात देत तुम्हाला पक्ष वाढवणं आहे, त्या पक्षाला मोठं करणं आहे, कारण की तुमचं एक तुम्ही एक लोकप्रिय नेतृत्व आहे, हे सर्व जग जाहीर आहे.
बरोबर.
तर तुमच्या लोकप्रियतेचा फायदा हा काँग्रेस पक्षाला कशा प्रकारचा होऊ शकतो?
बघा, मी आज तुम्हाला सांगितलं आहे की ग्रामीण भागामध्ये मी दहा वर्षापासून काम करत आहे. दहा ग्रामीण भागामध्ये युवक वर्ग असेल तर पुन्हा जे काही सर्व काँग्रेस विचारधारेचे लोक असतील आणि इतर लोकांशी माझे सर्वांचे चांगले संबंध आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही युवकांचं संघटन माझ्या मला बांधायचं आहे, त्या संघटने संघटन बांधून येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला माझ्या नियुक्तीचा निश्चित रूपे फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आणि या निवडणुकीला सुद्धा आम्ही आणि मित्र पक्ष या सर्वांच्या सोबत सामोरे जाऊन येणाऱ्या काळामध्ये आम्ही काँग्रेस पक्षाचे उमेदवार कसे विजय होतील यासाठी आम्ही निश्चित रूपे प्रयत्न करू.
येणाऱ्या या चार महिन्यात निवडणुका लागतील नगरपालिकेच्या आणि जिकडे तिकडे सर्व होऊन जाईल. जे नवीन अध्यक्ष झालेले कैलास बापू देशमुख यांनी बऱ्याचशा प्रश्नाची उकल करून जे शेगाव शहरातील नागरिकांमध्ये जो संभ्रम होता त्यांच्या पक्षाबद्दल तो त्यांनी या मुलाखतीच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात मोठा संभ्रम त्यांनी हाच करून काढला की आमचा पक्ष एकच आहे, म्हणजे सगळ्यांनी ते मिळून मिसळून बसून हे पक्ष रणनीती ठरवतात आणि त्याचं प्रत्यक्ष आपण या विधानाने बघितलंच. त्यांनी सांगितल्याप्रमाणे रामेजी बाप्पू जे दोन वेळचे उमेदवार होते त्यांनी सन्माननीय ज्ञानेश्वर पाटील यांची नुकतीच काँग्रेसच्या समाजपदी नियुक्ती झाली, त्यांचा सत्कार केला आणि त्यांना एक थोडंसं जिव्हाळ्याचं वातावरण असल्यामुळं त्यांनी थोडंसं मार्गदर्शन पण केलं की समोरचं तुमचं कसं करिअर घडवता येईल, तुम्हाला येणाऱ्या टायमात नगर आमदारकी जी जी आहे ती तुम्हाला मिळू शकते, त्यासाठी कसं विवरण लागतील, अशा प्रकारे बऱ्याचशा चर्चा ज्या झाल्या त्यांनी आम्हाला त्या चर्चेबद्दल थोडीशी माहिती बापू देशमुख आणि राजभाऊ शेजवळ यांनी दिली. तर येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत कैलास बापू देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये ते शहराध्यक्ष असल्यामुळे आणि जे नेते आहेत प्रमुख नेते एक सन्माननीय स्व स्वातीताई वाकेकर, सन्माननीय रामेजी बाप्पू बुरुंगले साहेब आणि ज्ञानेश्वर पाटील जरी हे खामगाव मतदारसंघाचे झाले तरी शेगावात त्यांचा एक खूप मोठं वलय असल्यामुळे तिन्ही नेत्यांच्या सहभागाने आणि यांच्या तिघां सहकार्याने कैलास बापू देशमुख निश्चितच हे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये नगरपालिकेवर झेंडा फडकवण्यासाठी त्यांची पूर्ण जोरदार तयारी चालू आहे. कारण त्यांना दाखवून देणं आहे की काँग्रेस माइंडेड गाव आहे, ते त्यांना सिद्ध करावं लागेल. आजच्या मुलाखतीच्या द्वारे ते आवाहन सुद्धा करतात आणि नगरपालिकेत येणाऱ्या नगरपालिकेत काय घडतं, कसं व्यूहरचना आखतात हे त्यांनी आपल्या मुलाखतीद्वारे सांगितलेलं आहे आणि बरेच संभ्रम त्यांनी दूर सुद्धा केले. आमच्या स्टुडिओमध्ये कैलास बापू आपण आल्याबद्दल आणि जानभाऊ आपण आल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. युवा क्रांती न्यूज साठी विजय यादव, शेगाव.